हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी ही सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.
काय करायचा काहीच सुचत नाही आहे. त्या ओमीने पण ना सगळा घोल घालून ठेवला आहे. हे, तू आहे?
मीच आहे.
काय झाला?
मला सांग, हा मी कशाला पैसे मागतोय?
ए, ते तुला कशाला पाहिजे आहे?
मला नको पैसे.
अरे त्याला पैसे पाहिजे, हे तुला कशाला पाहिजे आहे? तुला कशाला तप कशा आहे?
अरे मी चौकशी ह्याच्यासाठी करते कारण तो माझ्याकडे पैसे मागत होता.
आ? ए, तो तुझ्याकडे पण पैसा मागत होता?
म्हणजे तुझ्याकडे पण पैसे मागत होता?
हा, नाही नाही, माझ्याकडे मागत नाही होता. हा?
अरे हे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे. तुला तर समजा माहित आहे, पण तू काहीतरी लपवतोयस.
हा? ए, हे, हे, हे. हा, जा, मी काही लपवत बिबत नाही आहे. जा तू तुझं काम कर, जा.
मला कळतंय माझं काम, तू नको शिकूस.
मग कशाला विचारतो आहे? काम करतो आहे, काम करतो आहे. का तिकडे काम कर. नुसत्या चौकसा पाहिजे आहे. सगळा टेन्शन आहे इथं. देवा, आता हेतून आता तूच वाचव बाबा, काहीतरी कर देवा. तुम्ही कोण आहे? अरे देवा, पोलीसवाला आहे?
हो,
ओमीच्या मेटरसाठी आला आहे?
बरोबर ओळखलंस.
हा, अरे देवा, थांबा, मी घरात सांगतो आहे. ए आजी, आजी, ए आजी, खाली पोलीसवाला आला आहे ओमीच्या मॅटर बद्दल.
काय?
हो.
आता रे
चल आम्ही येतो.
लवकर चला.
चल आई चल.
चल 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 बाबा.
ये बाई.
साहेब साहेब साहेब, माझ्या मुलाला अटक करू नका हो साहेब. माझ्या प्लीज, मी तुमच्या पाया पडते हो साहेब.
मी तुमच्या पाया पडतो.
आम्ही तुमच्या पाया पडतो.
हो मी पण.
एक मिनिट, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय.
म्हणजे तुम्ही इन्स्पेक्टर नाही आहात?
मी इन्स्पेक्टरच आहे.
तुम्ही ओमीसाठीच आलात ना?
हो.
मग मग अहो,
बरं झालं अनन्या आली. अनन्या अगं बघ, आपल्याकडे पोलीस आलेत ग.
हो हो, शांत व्हा. काका तुम्ही बसा ना. बाबा बसा तू. आई बस.
अनन्या, तू यांना ओळखतेस?
अगं हो आजी, हे प्रणाली जाधवचे वडील आहेत.
अच्छा, प्रणालीचे बाबा. अ, मी ओळखते प्रणालीला. नमस्कार.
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 हे आनंदनगर पोलीस स्टेशनला असतात. बाबांचा मला फोन आला तेव्हा मी लगेच त्यांना फोन केला. त्यांना भेटून सुद्धा आले पोलीस स्टेशनला जाऊन, आणि मग त्यांना सगळं सविस्तर सांगितलंय मी ओमीबद्दल. आणि त्यांना हे सुद्धा म्हणले की तुम्ही एकदा घरी येऊन सगळ्यांशी बोला.
अरे देवा, हे तू चांगला केला आहे. हा, आम्ही सगळा लोक घाबरला होता, घरात पोलीस वाला आला आहे.
तेच तर.
हो ना, आम्हाला काही कळतच नव्हतं हो. अ, नंदिनी, तू यांच्या चहाचं बघतेस?
हो.
हा?
एक अजून तू जरा बाहेर लक्ष ठेव, प्लीज.
हा जातो आहे.
अनन्या बस इकडे.
बरं, मला सांग ओमी कुठे आहे?
बोलू का?
काका बोलवू देत का त्याला?
त्याच्यासोबत आता कोणी आहे का?
अ, हो, मी हेमाला बसवलंय त्याच्यासोबत.
नाही मग ठीक आहे, आधी आपणच बोलून घेऊया आणि मग आपण त्याला बोलवूया. पण तुम्हा सगळ्यांना माझी एक विनंती आहे, आत्ता ओंकारला फार काही बोलू नका. हो, मुलं आहेत, चुका होणारच, पण अशा वेळी कुटुंबानेच त्याला चांगला आधार द्यायला हवा.
तुम्ही म्हणता ना ते अगदी खरं आहे. आता आम्हाला सांगा आम्ही काय करायचं?
हो, त्यांनी याचा व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी दिली आहे. एक लाख रुपये मागतायत. अहो, ते पैसे नाही दिले तर तो व्हिडिओ व्हायरल करतील ते.
अहो पण पैसे देऊन तो व्हिडिओ डिलीट करून हे प्रकरण मिटणार आहे का? असं कधीच होणार नाही.
उलट तुम्ही घाबरलेले आहात म्हणून तुम्हाला अधिकचे पैसे द्यायलासाठी ब्लॅकमेल करत राहतील आणि मग तुमच्यावरती प्रेशर आणून सतत तुमच्याकडनं पैसे उकळत राहतील.
मग अशा वेळी काय करायचं?
न घाबरता, न संकोच करता सायबर सेलमध्ये फोन करायचा, तक्रार करायची.
कुठे?
Cyber cell one nine three झिरोकडे तक्रार करायची.
One nine three zero. बरं.
पण हल्ली हे असले प्रकार खूपच वाढलेत नाही?
हो, गेल्या काही वर्षात सायबर क्राईम खूपच वाढलेले आहेत. भोळ्या भाबड्या मुलांना पकडायचं, त्यांना वेगवेगळे उद्योग करायला लावायचे, इतकंच काय या प्रकरणात काही वयस्कर माणसं सुद्धा फसतात. बरं, मी तुला सांगितलं होतं की ओमकारच्या मित्रमैत्रिणींकडून माहिती मिळव, ती माहिती तुला काही मिळाली का?
हो, मी त्याच्या काही मित्रमैत्रिणींशी बोलले, पण नेमकं ती मुलगी त्या कॉलेजची नाहीये, त्यामुळे फारशी काही माहिती नाही मिळू शकली.
ओ I C.
बाप रे. पण सायबर क्राईम म्हणजे नेमके कोणते क्राईम?
इंटरनेटच्या माध्यमातून जे गुन्हे घडतात त्याला सायबर क्राईम म्हणतात.
बर.
हल्ली हे प्रकार खूप वाढलेत. म्हणजे काहीही करून तुमची बँक डिटेल्स, ए टी एम याची माहिती मिळवायची आणि मग तुमच्याकडनं आर्थिक फसवणीचे प्रकार करून घ्यायचे. मायनर्सना धमकावणे आणि त्यांना पोर्नोग्राफीसाठी प्रवृत्त करणे असे बरेच प्रकार घडतात.
अरे बापरे.
बापरे, हे सगळं किती भयंकर आहे.
म्हणूनच तर इंटरनेटचा काळजीपूर्वक वापर केला पाहिजे. आपण सोशल मीडियावरती असताना काहीतरी चुकीच्या मार्गाने ऑपरेटिंग करतो आणि ह्या सगळ्या प्रकारात फसतो. चुकीचं पाऊल पडणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. या लोकांच्या दबावाखाली न येता किंवा त्यांना उगीचच पैसे न देता आपण सायबर सेलकडे तक्रार केली पाहिजे. अशा लोकांना इंगा दाखवायला सायबर सेल समर्थ आहेच.
अनन्या, अगं आम्ही सगळे असे समजत होतो की त्यांना पैसे देऊनच ह्यातून काही मार्ग काढता येईल.
हो,
पण मग आम्हाला तुला हे सांगावं असं कसं सुचलं की त्यांना काही पैसे देऊ नका किंवा थांबा?
अगं तू, मला एवढं कळत होतं की गुन्हेगारांना आपली बदनामी करण्यापेक्षा बदनामीची भीती दाखवून पैसे काढण्यात जास्त रस आहे, त्यामुळे असा काही व्हिडिओ ते घाईघाईत व्हायरल करणार नाहीत ना.
पण त्यांनी ठरवलं तर ते व्हिडिओ व्हायरल करू शकतात ना?
नाही, तसं ते कठीण आहे. कोणताही सोशल प्लॅटफॉर्म असे व्हिडिओ अपलोड करत नाही.
आणि चुकून जर अपलोड झाला तर ते डिलीट करतात. पण ही मंडळी कोणत्याही थराला जाऊ शकतात. अशा वेळी आपण कधीही त्यांना पैसे द्यायचे नाहीत, ही चूक करायची नाही. दबावात न येता पुन्हा सांगेन, सायबर सेलकडे तक्रार करायची.
काका, मला वाटतं आता ओमकारला बोलवून घ्यावं.
हो, बोलव त्याला.
मामा, हेमा मामा.
आ- आ- आलो आलो. ओमी, ओमी. काय अनन्या, काय?
मामा, ओमीला बोलव ना.
ओमी नाहीये.
म्हणजे?
म्हणजे त्याला फोन आला आणि तो गेला निघून.
काय?
अरे पण तुला तुला त्याच्यावर लक्ष ठेवायला सांगितलं होतं ना?
हो, पण त्याला फोन आला आणि तो निघून गेला.
मग?
मग मी लक्ष कोणावर ठेवणार नाही का?
अरे मामा, पण तू त्याला जाऊच कसं दिलंस? तुला लक्ष ठेवायला सांगितलं होतं तर तू त्याला अडवायला हवं होतंस ना. निदान आम्हाला कोणाला आवाज तरी द्यायचा.
नाहीतर काय?
अ, ते ते
हेमा, गजोदर, गजोदर.
आ, आ, हा आला आला. काय झाला?
गजोदर, तुला लक्ष ठेवायला सांगितलं होतं ना बाहेर, तरी ओमी गेला कुठे?
हा, तुम्ही गेला?
हो.
अरे असा कसा गेला? मी बाहेर उभा होता, नाही दिसला मला.
अनन्या ही आमची अनन्या.
एक मिनिट, तो कुठे जातोय काही बोलला का?
नाही, पण त्याला जो फोन आला तो मी ऐकला.
अरे मग मामा सांग ना लवकर.
ओमीला फोनवरून जिथून बोलवण्यात आलं तो ऍड्रेस ओमी पुन्हा पुन्हा विचारून कन्फर्म करत होता, ते मी ऐकलं. ओमीला सांगितलं ते काला पाडा आणि काय बरं गोडाऊन नंबर टू असं काहीतरी होतं.
Kalapada godown number two.
हे बघा, पूर्वीच्या पिक्चर मध्ये बिलन लोक काली पहाडी के पीछे बोलवायचे आणि आता कालापाडाला बोलवतात.
एक मिनिट, विचारेन तेव्हाच बोलायचं. अनन्या, आता आपल्याला वेळ काढून नाही जमणार. मी काम करतो, पोलीस स्टेशनला जाऊन माझी टीम घेऊन मी तिकडे पोहोचतो. आणि प्लीज तुम्ही आता कोणीही काळजी करू नका, आम्ही बघतो सगळं.
अ, क- काका, मी पण येते तुमच्यासोबत.
हो, पोलीस स्टेशनला तक्रार नोंदवायला घरचं कोणीतरी लागेलच.
हो चला.
मग मी पण येतो.
नाही बाबा, सगळे नको, मी येते पटकन.
कळवत राहा.
हो कळव.
अरे देवा, आता काय ग?
ए, हट, बाजूला बाजूला बाजूला. अरे देवा, साहेब कुठे गेलेत?
अगं ते पोलीस स्टेशनला गेलेत आणि तिथून ते ओमीला बघायला जाणार आहेत तिकडे.
हो.
अरे देवा, मग आता या चहाचं मी काय करू?
ठेवतो. हम्म.
आता पुढे काय करायचं आपण?
इथेच थांबून राहायचं.
नाही, इथे थांबून नाही राहायचं. आपण सगळ्यांनी काला पाडायला जाऊया.
अरे असं काय करतो, पण ते पोलीस म्हणालेत ना की ते जाणार आहेत म्हणून.
अरे आजी, ते पोलीस काका आधी पोलीस स्टेशनला जाणार, तिकडे कंप्लेंट नोंदवणार आणि मग हवालदारांना घेणार, मग जीप मध्ये बसणार. आता या सगळ्यामध्ये किती बेल जाणार आणि या बेलेत तिकडे ओमीच्या काय झाला म्हणजे?
ए ए नको नको, चला आपण सगळे पाला काढायला जाऊ.
काय झालं? Just now I saw Ananya and police outside.
मावशी तू आधी बस.
हम्म, बसून घे बा.
मावशी चहा घ्या तुम्ही.
अरे बट what happen?
मी सांगते, सायबर सेल पोलीस आले होते आणि त्यांना ओमीचा सुगावा लागलाय कुठे येतो, ते त्यालाच बघायला गेले.
Everything will be fine, don't worry. आणि लक्ष्मी, तू काळजी करू नकोस.
अबुल, तो नवीन छोकरा येईल काय?
हा,
आणि आलाच तर पैसे घेऊन येईल काय?
येणार, पैसे घेऊन येणार.
अच्छा, पण एक लाख रुपये आणेल काय?
एक लाख रुपये घेऊन येणार. ते मला देणार, मी बॉसला देणार, मग बॉस मला त्याच्यातला कट देणार आणि मग तुला मी पार्टीत देणार.
हा, काय रे, खरंच तो येईल काय? स्वीटी,
तो बघ आलाय.
स्वीटी, ए काय रे, हॉटेल आहे का? हा हॉटेल आहे. स्वीटी स्वीटी करते. स्वीटी, तुम्हाला काय चहा कॉफी तुला आणू का?
नाही, स्वीटी कुठे? पैसे आणले ना?
ओहो, तुम्हाला पैसे मिळाले तर तुम्ही स्वीटीला सोडाल ना?
अरे पैसे दे, स्वीटी घे. हा हो, यांनी एक लाख रुपये आणले.
मी मी तुम्हाला सांगेन, पण तुम्ही प्लीज स्वीटीला सोडाल ना?
सोडणार, आम्ही तुझ्या स्वीटीला सोडणार. अगोदर तू पैसे दे. हम्म.
माझ्याकडे माझ्या मामाकडे एक लाख रुपयाचं लॉटरीचं तिकीट आहे, ते उद्याच आहे.
हं?
तुम्हाला उद्याच्या उद्या पैसे मिळतील, पण तुम्ही प्लीज प्लीज स्वीटीला सोडा ना, प्लीज.
बाबू, हे काय भंकच चालू आहे का बाबू? तुला एक लाख रुपये आणायला सांगितले, तू तिकीट घेऊन आला लॉटरीचं. हे बघ, आम्हाला जर पैसे नाही मिळाले ना, ते तुझं लॉटरीचं तिकीट आहे ना, असं कचा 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 असं कापू, तुझ्या आईला, बापाला, भावाला, बहिणीला असं इन्स्टॉलमेंट मध्ये पाठवू.
स्वीटी, स्वीटी,
सुटी, अरे अरे येणार सुटी, स्वीटी येणार, तू घाबरतो कशाला? येणार, ए, रशन.
स्वीटी, मी आलोय, तू घाबरू नको. स्वीटी, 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 तू.
Hi, I'm Omi.
Sweety.
आणि तो व्हिडिओ कॉल कोणीतरी रेकॉर्ड केला. सिक्स्टी थाउजंड मी कुठून आणणार हो मी?
स्वीटी.
अनन्या ही आमची अनन्या.
ओमी,
स्वीटी,
स्वीटी नाही, मायरा.
याच्या बापाला फोन कर आणि पाच लाख द्यायला सांग. नाही दिले ना तर या कार्टूनचे तुकडे तुकडे कर आणि त्या कार्टूनमध्ये भरून याच्या बापाला पाठव.
नको प्लीज, प्लीज असं नको करूस प्लीज.
भेंडी, यांना घराण्याची पर्वा नाहीये. बघू तुझ्या जीवाची पर्वा आहे की नाही. एक, दोन.
हँड्स अप हवालदार, कव्हर करा ना.
ओमी, ओमी,
अनन्या,
तू, तू ठीक आहेस ना? तुला काही केलं नाही ना यांनी? आणि ती स्वीटी कुठे? तिला पण बोलवलं होतं ना?
अनन्या हीच स्वीटी आहे, तिनेच मला फसवलं होतं.
नाही अनन्या, ही स्वीटी नाहीये, हिचं नाव आहे मायरा. या प्रकरणातली प्रमुख आणि मास्टर माइंड. सतत गुंगारा देणारी ही टीम आता आम्ही सापळा रचून पकडली आहे. सगळे आमच्या ताब्यात आले.
तुम्ही जी शक्यता सांगितली ते?
हो हवालदार, घेऊन चला या सगळ्यांना. चला. तू ओमीला घेऊन घरी जा. तशीच गरज वाटली तर मी पोलीस स्टेशनला तुला बोलवून घेईन.
तू तू ठीक आहेस ना? ओमी, मी घरी फोन करते. सगळे खूप काळजीत होते.
अनन्याचा फोन आलाय.
हा बरा झाला.
हो हो, हे बघ.
हा अनन्या बोल, आम्ही सगळे ऐकतोय.
हो.
हा आजी आजी मी हेच सांगायला फोन केला की ओमी एकदम सुखरूप आहे. जाधव काकांनी त्यांच्या माणसांसहित सगळ्यांना पोलीस स्टेशनला नेलंय. ओमीला सोडवलं त्यांनी. मी आता थोड्याच वेळात ओमीला घेऊन घरी येते. हा, तुम्ही काळजी नका करू.
या लवकर घरी या.
माझा ओमी सुखरूप आहे.
चला चांगला झाला.
देवा तुझे लाख लाख धन्यवाद. मी मी ना देवासमोर साखर ठेवून येते. आले.
चल चल आपल्या घरी जाऊ.
नाही अनन्या,
का?
मला खूप भीती वाटते.
कसली भीती?
मी सगळ्यांना कसं फेस करणार?
ओमी, अरे यात भीती वाटण्यासारखं काय? तुझ्यासारख्या कित्येक मुलांच्या हातून अशा चुका घडतात. मग ह्यात आम्ही तुझ्यावर चिडण्यात, तुला रागवण्यात, तुला दोष देण्यात काय अर्थ आहे रे? उलट आम्ही सगळ्यांनी तुझ्या पाठीशी उभं राहायला हवं, तुला साथ द्यायला हवी ना. पण बाळा, तू किती नशीबवान आहेस. तुझ्यासोबत तुझं सगळं कुटुंब खंबीरपणे उभं आहे, हो ना? पण ओमी, यानंतर लक्षात ठेवा, कुठलाही निर्णय घेताना दहादा विचार करायचा, मोठ्यांचा सल्ला घ्यायचा. हा, आणि गुन्हेगारांच्या धमक्यांना घाबरून त्यांना पैसे नाही द्यायचे, त्यांना पोलिसांच्या ताब्यात द्यायचे. कारण वाईटासोबत कायम वाईटच घडत. त्यांच्या कृत्याची शिक्षा त्यांना मिळतेच. चल आता आपल्या घरी, मी आहे ना.
हुशार चपळ खट्याळ आमची कन्या, हा घरातील गणिते सोडवित चुटकीने लावण्या. लय भारी सूरत न्यारी, घरी दारी अन शेजारी, नटखट ही चटपट ही स्मार्ट ही बहुगुणी, आवडे सर्वांना. ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या, ही आमची अनन्या अनन्या.